मृत्यू कशामुळे झाला?
दंग्या दंग्यामध्ये तो अजिबात नाही होता. त्याला तो एल एल एमचा विद्यार्थी होता. त्याला घरातून त्याला उचलून आणलेला आहे आणि मोंढा पोलीस स्टेशनमध्ये त्याला पी सी आरमध्ये दोन तीन दिवस सारखं मारण्यात आलेलं आहे आणि काल त्याला एम सी आर करण्यात आला आणि त्या मारामुळेच त्याला त्याचा मृत्यू झाला असं आमचं म्हणणं आहे. आणि पोलीस पोलिसांनी जे घोषित केलं की त्याला अटॅक आला, आता पी एम झालं नाही आणखी, आणि पोलीस कसं काय घोषित करू शकतात अटॅकने गेला? त्यामुळे हा सगळा प्रकार संशयास्पद आहे. या सर्व प्रकाराची चौकशी न्यायालयामार्फत करावी आणि ज्या पोलीस स्टेशनच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी मारहाण केली हे सर्वजण निलंबित करून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे.
नाही, ते आता पी एम करण्याचे
इन कॅमेरामध्ये करावं आणि फॉरेन्सिक तज्ज्ञामार्फत करावं. फॉरेन्सिक लॅब नांदेडला नाही, औरंगाबादला आहे. औरंगाबादलाच सदरील पोस्टमॉर्टम इन कॅमेरामध्ये करावं.
आपण परभणी शहराला काय आव्हान देऊ?
परभणी शहरातल्या सगळ्या संविधानप्रेमी नागरिकांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी शांतता पाळावी.